नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. मी स्वागत करते तुमचं all about stitching या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला माहिती आहे की नाही, पण मी राहते ठाण्याला. तर इथे बघा, आता सध्या आषाढीच्या वारीची खूप गडबड आहे, कारण आषाढी वारीला जाण्यासाठी आमच्या इथल्या ज्या बायका आहेत त्यांनी सगळ्यांनी सेम साड्या घेतलेल्या आहेत. आणि इथे बघा, तुम्हाला ब्लाऊज पीस दिसतच असेल, ही बाही आहे. आणि सगळ्यांनी ब्लाऊजवर अशा प्रकारे जे आपला विठ्ठलाचा गंध असतो ना लावलेला, त्याप्रमाणे अशी पेंटिंग करून घेतलेली आहे. आणि सध्या आता fabric painting करण्याचं जरा जास्तच ट्रेंड आहे, त्यामुळे सगळ्यांनी अशा प्रकारे हातावर आपला जो विठ्ठलाचा गंध असतो ना तशा प्रकारे फॅब्रिक पेंटिंगने डिझाईन करून घेतलेली आहे. आणि पाठीवर पण एक छान अशी मूर्ती बनवून घेतलेली आहे. तर त्याचा तुम्हाला व्हिडिओत पुढे दिसेलच. तर बघा, आता हा ब्लाऊज आज स्टिच करणार आहोत. तर चला म्हणलं हा ब्लाऊज स्टिच करता करता मैत्रिणींशी जरा आज गप्पा मारूया. तर आता सध्या मुलांची शाळा पण चालू झालेली आहे आणि मुलांची शाळेची घाई आणि ह्या ब्लाऊजची पण घाई, तर सध्या खूप तारांबळ उडलेली आहे. आणि आता बरेच ब्लाऊज पण पेंडिंग आहेत, कारण सर्वांना वारीला जायचं आहे ना, त्याच्यामुळे मग सगळ्यांचे ब्लाऊज वेळेतच द्यायचे आहेत, त्यामुळे जरा घाई आहे. आणि हा ब्लाऊज मी रात्रीच कटिंग करून ठेवला होता, कारण रात्रीचे जर आपण ब्लाऊज कटिंग करून ठेवले ना तर दिवसा आपल्याला ब्लाऊज खूप पटापट असे शिवून होतात. जर ब्लाऊज कटिंग करून नाही ठेवले तर मग दिवसा पूर्ण घरातलं काम आवरल्याच्या नंतर ब्लाऊज कटिंग करायचं आणि नंतर शिवायचं, यात खूप आपला वेळ जातो. मग दिवसातनं 2 किंवा 3 बळच ब्लाऊज शिवून होतात. आणि तुम्हाला जर जास्त ब्लाऊज शिवायचे असतील तर मग शक्यतो तुम्ही पण रात्रीचीच कटिंग करून ठेवत जा ब्लाऊजची. म्हणजे काय होतं ना, ब्लाऊज कटिंग केलेले असतील तर खूप पटापट आपले ब्लाऊज शिवून होतात. दिवसाचे 4-5 किंवा जास्तच म्हणजे आपण शिवले तर 6 पण ब्लाऊज शिवून होतात. ते आपल्यावर डिपेंड असते की आपण किती शिवतो. आणि ब्लाऊज शिवता शिवता हे पण तेवढंच गरजेचं आहे की आपण मध्ये मध्ये ब्रेक घेतला पाहिजे. आपल्या तब्येतीची पण काळजी आपण घेणं गरजेचं आहे. आणि एकदा का ब्लाऊज शिवायला बसलं की मग एक ब्लाऊज होईपर्यंत उठायचं नाही. मध्ये मध्ये जर आपण ब्लाऊज शिवता शिवता उठलो तर आपल्याला ब्लाऊज शिवायला पण खूप वेळ जातो. त्यामुळं ब्लाऊज शिवताना शक्यतो जास्त उठायचंच नाही. एकदा मी तर एकदा एक ब्लाऊज शिवायला बसले तर पूर्ण ब्लाऊज होईपर्यंत उठत नाही. म्हणजे काय होतं, आपला ब्लाऊज एका तासात पूर्णपणे शिवून रेडी होतो. मध्ये मध्ये उठले की मग 1 तासाचा ब्लाऊज आपला 1.5 तास, 1.75 तास, 2 तास असा जातो. मग आपण पण बोर होतो, मग ब्लाऊज शिवायचा पण आपल्याला कंटाळा येतो. आणि ब्लाऊज जर पटकन झाला तर आपल्याला पण ब्लाऊज शिवायला मूड येतो. त्यामुळे ब्लाऊज शिवताना शक्यतो करून जास्त उठायचं नाही. आणि तर आपल्या जर शिलाई कामाचं आहे ते नियोजन कसं करायचं ते मी तुम्हाला आता सांगते. कारण काय होतं ना, आपण जर ब्लाऊज आणि शिलाई कामाचं जर नियोजन नाही केलं तर आपलं म्हणजे सगळंच नियोजन बिघडतं. ब्लाऊज पेंडिंग पडतात, नंतर कस्टमर पण आपल्याला कस्टमरचे ब्लाऊज आपल्याला वेळेत देणं होत नाही. त्यामुळं ज्याचं पण आपल्याला कस्टमरचे ब्लाऊज येतात, ब्लाऊज आल्यानंतर त्या कस्टमरला कधी ब्लाऊज द्यायचा आहे त्याची तारीख वेळ लिहून ठेवायची. त्या आणि द्यायच्या अगोदर एक दिवस, कमीत कमी एक दिवस तरी अगोदर आपला ब्लाऊज पूर्ण रेडी करून झाला पाहिजे. ब्लाऊज असो, ड्रेस असो, जे काही असेल ते एक दिवस अगोदर पूर्ण आपण रेडी करून ठेवायचं. म्हणजे काय होतं ना, एक तर कस्टमरचा विश्वास आपल्यावर राहतो आणि वेळेत काम पूर्ण झालं म्हणून त्याचं पण त्यांना समाधान मिळतं. तर इथे बघा, ही पोर्टक्स ब्लाऊज आहे आणि पाठीमागे पूर्ण बोटनेक आहे, पूर्ण पॅक बोटनेक, कारण पाठीमागं पेंटिंग केलेली आहे पूर्ण ह्याच्यावर, त्यामुळं पॅक बोटनेक आहे आणि पुढे डीप नेक आहे आणि फोर टक्स ब्लाऊज आहे. तर याची स्टिचिंग करता करता आज मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे. तर तुम्हाला पण जर जास्त ब्लाऊज असतील तर जेव्हा कधी पण वेळ मिळेल तेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करून ठेवायचा. मग जरी ब्लाऊज आपल्याला 4, 5, 6 दिवसांनी जरी कधी द्यायचा असेल तरी समजा तुम्हाला अगोदर 4-5 दिवस वेळ मिळाला, काही काम करताना मध्ये वेळ असेल तर त्यावेळेस तुम्ही ब्लाऊज कटिंग करून ठेवायचा. म्हणजे समजा तुम्हाला 10 तारखेला ब्लाऊज द्यायचा असेल आणि 4-5 तारखेलाच तुम्हाला जर थोडा वेळ असेल तर तो ब्लाऊज 4-5 दिवस अगोदर पण तुम्ही कटिंग करू शकता आणि जेव्हा कधी तुम्हाला थोडाफार वेळ भेटेल तेव्हा तुम्ही शिवू शकता. म्हणजे काय होतं, ब्लाऊज पण आपला पटकन रेडी होतो. आणि मी पण असंच करते, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ब्लाऊज कटिंग करून ठेवते आणि मग नंतर ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी हुक आणि बटणं लावण्यासाठी बाहेर देते. त्यामुळं काय होतं ना, हुक बटणं लावणारे जे ताई असतात त्यांना पण वेळ भेटतो आणि त्या पण आरामशीर ब्लाऊजला हुक बटणं लावून देऊ शकतात, म्हणजे काही काही होत नाही आणि मग आपला ब्लाऊज पण वेळेत पूर्ण होतो. आणि काय असतं, पेंडिंग असतात आपल्याकडे भरपूर ब्लाऊज, मग कधी कधी अर्जंट ब्लाऊज आले तर मग आपल्याला अर्जंट ब्लाऊज पण घेता येतात. आणि जर आपण वेळेत ब्लाऊज पूर्ण नाही केले तर मग पेंडिंग ब्लाऊज असतात त्याच्यामुळे आपल्याला अर्जंट ब्लाऊज घेता येत नाही, तर मग ते पण आपलं मिस होऊन जातं. त्यामुळे नियोजन करून जर शिलाई काम केलं ना, याच्यामध्ये पण भरपूर इन्कम आहे आणि फक्त वेळेचं नियोजन करून व्यवस्थितरित्या शिवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कामाला फिनिशिंग असणं खूप महत्त्वाचं आहे. आपलं काम व्यवस्थितरित्या करून द्यायचं कस्टमरला, म्हणजे एक कस्टमर पण खुश होतो. आणि आजच्या काळात तर कस्टमर टिकून ठेवणंही खूप महत्त्वाचं झालेलं आहे, कारण कॉम्पिटिशनही तेवढंच आहे आणि आजकाल शक्यतो घरोघरीच मशनी झालेल्या आहेत. त्यामुळं कमीत कमी 70-80% बायका तरी स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवतात. त्यामुळे कस्टमर आलेले टिकवून ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे. आणि आलेले कस्टमर टिकवून कसे ठेवायचे, तर आपल्या कामाचं व्यवस्थित नियोजन करून त्यांना वेळेत ब्लाऊज देणं आणि आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आणि फिटिंग असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी ब्लाऊज शिवताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. तर ब्लाऊज शिवताना छोट्या छोट्या टिप्स असतात ना, त्या फॉलो करून आपल्या ब्लाऊजला आपण फिनिशिंग देऊ शकतो. आणि कटिंग करताना पण आपल्याला एकदम परफेक्ट फिटिंग करायची असते.
कटिंग करायची असते, सॉरी. आणि तर इथे बघा पाठीमागचा भाग मी घेतलेला आहे. आता silai करण्यासाठी खालच्या बाजूला silai मारून घेतलेली आहे आणि बोटनेकच्या साईडला वरच्या साईडला मी silai मारून गळा पलटी करणार आहे. आणि मी माझ्या चॅनलवर बरेच असे व्हिडिओ केलेले आहेत. तुम्ही कमी वेळात कसे ब्लाऊज शिवू शकता, म्हणजे काय ना कडक ब्लाऊज असला तर गळ्याला पुढच्या गळ्याला पण आपण पलटवून पाठीमागच्या गळ्याला पलटवून अशा प्रकारे पण आपण आपला ब्लाऊज पटकन होतो. गळापट्टीही लावायची म्हणल्यावर वेळ जरा जास्त जातो ना, त्याचप्रमाणे जर जास्त कडक सिल्क साड्यांचे याचे ब्लाऊज असतात ना त्याला फिनिशिंग बरोबर येते, त्याच्यामुळे आपण त्याला गळा पलटवून पण ते शिवू शकतो. मग तिथं आपला वेळ वाया जात नाही, पटकन होतं ब्लाऊज शिवून. तर इथे बघा आता गळ्याला silai मारून झालेली आहे, त्याला दाब silai देऊन आपण पूर्ण गळा पलटवून घेणार आहोत. आणि बऱ्याच बायकांचं असं पण असतं ना की म्हणजे कस्टमर येत नाहीत. आम्ही पण ब्लाऊज शिवतो पण आमच्याकडे कस्टमर येत नाहीत. तर कस्टमर का येत नाहीत, कारण समजा एखाद्याने आपल्याकडे ब्लाऊज टाकला आणि त्याचा ब्लाऊज आपण वेळेत दिलाच नाही, आज या उद्या या असं करत जर राहिलो तर त्या कस्टमरला वाटतं का हा ही बाई काय आपल्याला वेळेत ब्लाऊज देत नाही, मग नंतर टाकताना ती बाई आपल्याकडे ब्लाऊज टाकत नाही. त्यामुळे आलेलं कस्टमर हे टिकवून ठेवणं आपल्या हातात आहे. त्या बाईचं ब्लाऊज वेळेत करून देणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत ब्लाऊजची फिनिशिंग ठेवायची, आपला स्वभाव चांगला पाहिजे, बोलताना आपण व्यवस्थित बोललं पाहिजे. त्याच्यामुळे आपलं ब्लाऊज त्याच्यामुळे आपलं कस्टमर आपल्याशी टिकून राहतं. आणि काय होतं ना, जरी असं नाही की कस्टमर टिकून ठेवायचं म्हणून आपण कमी silai घ्यायची, तर तसं अजिबात नाही. कस्टमर टिकून ठेव ते आपले हे कामावर डिपेंड असतं. तुम्ही तुमचं काम चोख आणि व्यवस्थित केलं तर कस्टमर अगदी कुठेच जात नाही. म्हणजे आपल्या कामात फिनिशिंग आणि परफेक्शन पाहिजे, म्हणजे कस्टमरचा बी विश्वास बसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळेत दिलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आपण आपला ब्लाऊज जर वेळेत दिला तर कस्टमरला पण समजतं, हा आपण याच्याकडे ब्लाऊज टाकला तर काही झालं तरी ते आपल्याला वेळेत ब्लाऊज देते. मध्ये कधी कधी अर्जंट जरी ब्लाऊज असले तरी पण ते टाकल्याच्या नंतर आपण त्यांना ज्या टायमाला पाहिजे त्या टायमात दिलं ना, मग त्यांचा विश्वास आपल्यावर बसतो, मग ते कस्टमर कुठंच जात नाही, प्रत्येक वेळेस ब्लाऊज आपल्याकडेच टाकणार आणि त्याच्यामुळे आपले कस्टमर वाढत जातात. आणि मग काय होतं, एक दुसरीला सांगत सांगत आपले कस्टमर पण वाढतात. मग ती बाई दुसऱ्याला सांगणार, हा ही वेळेत देते ब्लाऊज, ब्लाऊज पण चांगले असतात आणि फिनिशिंग पण चांगली असते. त्याच्यामुळं असं माउथ पब्लिसिटी होत जाते आणि आपले कस्टमर पण वाढत जातात आणि कस्टमरचा आपल्यावर विश्वास पण राहतो. कस्टमरचा आपल्यावर विश्वास असणे खूप महत्त्वाचं आहे. इथे बघा आता पाठीमागचा भाग पूर्णपणे रेडी करून झालेला आहे आणि पाठीमागच्या भागावर बघा अशा प्रकारे ड्रॉइंग केलेली आहे. आता पुढचा भाग आपण ह्याच्यावर ठेवून आपण फिटिंग करून घेणार आहोत. तर मी इथे बघा माझ्या चॅनलवर फोर टक्स ब्लाऊजचे खूप सारे व्हिडिओज अगदी डिटेलमध्ये सांगितलेले आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहेत. आणि तुम्ही जर ते चेक केले नसतील तर जाऊन चेक करा, एकदम डिटेलमध्ये खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेले आहेत. अगदी सहज कोणी पण कटिंग करू शकेल फोर टक्स ब्लाऊजची. आणि फिटिंग कशी करायची, काकेत फुगा येतो वगैरे जे काही प्रॉब्लेम्स असतात शिलाई रिलेटेड ते सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. जर तुम्ही चॅनल चेक केला नसेल तर एकदा जाऊन नक्की बघा आणि जे काही प्रॉब्लेम असतील ते पण तुमचे सॉल्व्ह होतील. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. इथे बघा आता आपण शोल्डर घेऊन पूर्ण ब्लाऊजची फिटिंग करून घेणार आहोत. हा ब्लाऊज पूर्ण रेडी करून मी त्याचा तुम्हाला फायनल लुक दाखवते.